सर्वांना नमस्कार. PMG Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 26 सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 26 सप्टेंबर हा दिवस जागतिक गर्भनिरोधक दिन. हा दिन कुटुंब नियोजनाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. तसेच या दिवशी जागतिक कर्णबधीर दिन साजरा केला जातो, जो कर्णबधीर लोकांसमोरील आव्हानांकडे लक्ष वेधून त्यांच्या समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले जातात. तसेच राष्ट्रीय अनुपालन अधिकारी दिन म्हणून हा एक दिवस साजरा केला जातो. आता आपण 26 सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 46 इसवी सन पूर्व ज्युलियस सीझर यांनी आपल्या पौराणिक पूर्वज व्हीनस गेनेटिक्स यांना एक मंदिर अर्पण केले. 1777 अमेरिकन क्रांती, ब्रिटिश सैनिक फिलाडेल्फिया शहरात घुसले. 1905 अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सापेक्षतावादाचा विशेष सिद्धांतावरील पहिला लेख प्रकाशित केला. 1910 त्रावणकोर सरकारवर केलेल्या टीकेमुळे भारतीय पत्रकार स्वदेशाभिमानी रामकृष्ण पिल्लई यांना अटक करून हद्दपार करण्यात आले. 1950 इंडोनेशियाला संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 1954 जपानमध्ये तोयामारू ही फेरी वादळात बुडाली. 1172 लोक मृत्युमुखी. 1960 फिडेल कॅस्ट्रोने USSRला पाठिंबा जाहीर केला. 1973 ध्वनीपेक्षा अधिक वेगाने जाणाऱ्या कॉन्कॉर्ड या विमानाने अटलांटिक महासागर न थांबता विक्रमी वेळात पार केला. 1984 युनायटेड किंगडमने हाँगकाँगच्या हस्तांतरणास मान्यता दिली. 1990 रंगनाथ मिश्रा यांनी भारताचे 21वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. 1997 गरुडा इंडोनेशियाचे विमान मैदान शहराजवळ कोसळले. 234 लोक ठार. 2001 सकाळ वृत्तपत्राचे व्यवस्थापकीय संपादक संचालक प्रताप पवार यांची इंडियन न्यूजपेपर सोसायटीच्या अध्यक्षपदी निवड. 2009 टायफून केन्साना या चक्रीवादळाच्या तडाख्यात फिलिपाईन्स, चीन, व्हिएतनाम, कंबोडिया, लाओस व थायलंडमधील 700 लोक मृत्युमुखी. 2008 येवेस लॉसी हे स्विस पायलट जेट इंजिनवर चालणारे जेटपॅक उडवत इंग्लिश चॅनल ओलांडणारे पहिली व्यक्ती बनले. 2002 सेनेगाली जहाज हे जहाज गॅम्बियाच्या किनारपट्टीवर कोसळले. त्यात किमान 1000 लोकांचे निधन. 1969 the Beatles या बँडचा रेकॉर्ड केलेला शेवटचा अल्बम ॲबी रोड रिलीज झाला. 1959 व्हेरा चक्रीवादळ जपानला धडक देणारे सर्वात शक्तिशाली चक्रीवादळात किमान 4580 लोकांचे निधन. 1934 RMS queen Mary जहाज सुरू करण्यात आले. 1918 पहिले महायुद्ध म्यूज आर्गोन आक्षेपार्ह सुरू झाले, जे जर्मन सैन्याच्या संपूर्ण आत्मसमर्पण होईपर्यंत टिकून राहिले. आता आपण 26 सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1820 पंडित ईश्वरचंद विद्यासागर यांचा बंगालमध्ये जन्म. 1849 नोबेल पारितोषिक विजेते रशियन शास्त्रज्ञ इवान पेट्रोव्हिच पावलॉव यांचा जन्म. 1858 लेखक मणिलाल नथुभाई त्रिवेदी यांचा जन्म. 1870 डेन्मार्कचा राजा क्रिश्चियन दहावा यांचा जन्म. 1876 भारतीय कवी, वकील आणि राजकारणी गुलाम कबीर नैरंग यांचा जन्म. 1888 अमेरिकेत जन्मलेले ब्रिटिश कवी, नाटककार, टीकाकार आणि नोबेल पारितोषिक विजेते T.S. Eliot यांचा जन्म. 1909 नास्कारचे संस्थापक बिल फ्रान्स सिनियर यांचा जन्म. 1918 मिस वर्ल्डचे संस्थापक एरिक मार्ली यांचा जन्म. 1923 भारतीय चित्रपट अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक देवानंद यांचा जन्म. 1927 गेटोरेडचे सहसंशोधक रॉबर्ट कड यांचा जन्म. 1931 भारतीय क्रिकेट खेळाडू विजय मांजरेकर यांचा जन्म. 1932 भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा जन्म. 1943 ऑस्ट्रेलियन क्रिकेट खेळाडू इयान चॅपल यांचा जन्म. आता आपण 26 सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1902 लेव्ही स्ट्रॉस कंपनीचे संस्थापक लेव्ही स्ट्रॉस यांचे निधन. 1952 स्पॅनिश तत्त्वज्ञानी जॉर्ज सांतायना यांचे निधन. 1956 भारतीय मराठी उद्योगपती लक्ष्मणराव किर्लोस्कर यांचे निधन. 1977 भारतीय नर्तक उदय शंकर यांचे निधन. 1988 रुद्रवीणा वादक शिवरामबुवा दिवेकर यांचे निधन. 1989 गायक, संगीतकार आणि निर्माता हेमंत कुमार यांचे निधन. 2002 मराठी संगीतकार, गायक राम फाटक यांचे निधन. 2008 अमेरिकन अभिनेता पॉल न्यूमन यांचे निधन. 2022 भारतीय चित्रपट दिग्दर्शक, निर्माता आणि संगीतकार SV Ramanand यांचे निधन. 2020 भारतीय अर्थशास्त्रज्ञ ईशर जज अहलुवालिया यांचे निधन. 1976 क्रोएशियन स्विस बायोकेमिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार लिओपोल्ड रुझिका यांचे निधन. 1958 गोव्यातील भारतीय राष्ट्रवादी आणि वसाहतविरोधी कार्यकर्ते क्रिस्टिनो डी बारांका कुन्हा यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 26 सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.